अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण विषयी आपण सविस्तर अपडेट, कसा अर्ज भरावायचा ते आपण बघत आहोत. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेवा सुविधा केंद्र यांच्या सहाय्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करता येणार. पहा योजनेविषयी सविस्तर माहिती. महिला व बालविकास मंत्री अदिती टकरे तटकरे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पहा सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज पाचवा दिवस, दोन जुलै दोन हजार चोवीस, राष्ट्रीय वनभूमी अग्निशामक दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात नुकतीच मंत्रालयात बैठक पार पडली. या दरम्यान महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाचे निर्देश दिले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीरित्या अंमलबजावणी करावी आणि सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वयाने आवश्यक दाखल्याची जलद गतीने पूर्तता करावी असे निर्देश या बैठकीत दिले. नारी शक्ती दूत ह्या ॲप सुरू. अंगणवाडीत सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेवा सुविधा केंद्र. लाभार्थ्याच्या नोंदणीचा पहिला टप्पा एक जुलै ते पंधरा जुलै ह्या कालावधीत असणार आहे. यानंतर ही प्रक्रिया निरंतर सुरू राहील. महिला भगिनी ह्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेवा सुविधा केंद्र यांच्या सहाय्याने अर्ज करू शकतात. यानंतर ह्या प्रतिनिधींनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज शासनास सादर करावेत. तसेच ज्या पात्र महिला स्वतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात त्यांच्यासाठी नारी शक्ती दूत ह्या ॲप सुरू करण्यात येत आहे. सर्व पात्र महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी निवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, जन्म दाखला अशा आवश्यक दाखल्यांची पूर्तता जलद गतीने करण्यात यावी. यासाठी गाव पातळीवर विशेष शिबिराचे आयोजन करणे आवश्यक असल्यास करावे. तसेच जिल्हा जिल्हा पातळीवर बँक अधिकारी यांच्याशी समन्वय साधून संबंधित महिलांचे शून्य जमा रकमेवर खाते सुरू ठेवण्यासंदर्भात सूचना द्याव्यात असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने व जलद गतीने काम करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिना मिळणार आहे. लाभ देण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात? जन्मदाखला किंवा तहसीलदार अधिवास प्रमाणपत्र, तहसीलदार उत्पन्न दाखला चालू वर्षाचा, बँकेचे passbook, Aadhaar card, ration card, passport photo, वय वर्ष राहणार एकवीस ते साठ वर्षापर्यंत लाभ मिळणार आहे. वरीलप्रमाणे सर्व कागदपत्र जमा करून सेतूवर आपले सर सरकार सेवा केंद्रावर सी एस सी सेंटरवर ऑनलाईन करून घ्यावे. ऑनलाईन करणे हे चे काम आजपासून सुरू झाले असून पंधरा जुलैपर्यंत सुरू असणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा. आजपासून ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असा निकष आहेत. म्हणून आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये महिलांची झुंबड उड्या उडल्याचं पाहायला मिळत आहे. ह्या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण की आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहे? पात्र कोण असणार? एकवीस ते साठ वर्षाचे पात्र असणारे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा आत असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला, बँक खाते आवश्यक आहे. पण अपात्र कोण असणार आहे? अपात्र साठ वर्षापेक्षा जास्त वयाची महिला, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी करदाता असल्यास, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत किंवा पेन्शनवर असेल तर, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर हे हे अपात्र असणार आहे. पात्र आणि अपात्र विषयी आपण तुलना बघितलेली आहे. ही सर्व माहिती आपण बघितलेली आहे.